नमस्कार, सारिका कुकिंग रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. तर गणपती बाप्पा घरी आले आहेत आणि उद्याच आपल्या घरी गौराईसुद्धा येणार आहे आणि तिच्यासाठी खास हा एक नैवेद्य केला जातो, तो म्हणजे भाजी भाकरीचा नैवेद्य केला जातो. त्याच भाजीची आज आपण रेसिपी बघणार आहे. ही भाजी मिक्स भाजी असते. चला दाखवतेच तुम्हाला मी. तर इथे पाहू शकता ही भोपळ्याची पानं आहेत, ही छान अशी कोवळी छान आहेत भाजी आणि ही चुक्का भाजी असते. चुक्का म्हणजे ही थोडीशी आंबट असते ही भाजी. आणि ही आहे आपली रेग्युलरची शेपूची भाजी आहे. या तीन भाज्यांचा मिक्स भाज्यांचा नैवेद्य गौराईला केला जातो. एकदम साधी सोपी रेसिपी आहे. ही छान अशी भाजी मी निवडून धुवून घेतलेली आहे, इथे पाहू शकताय. आणि त्यासोबतच थोडीशी मी कोथिंबीर घेतलेली आहे चवीसाठी. आता ती सगळी भाजी मी करणार नाही, उद्या गौराई येणार आहे त्यांच्यासाठी सुद्धा थोडीशी त्यातली भाजी मी थोडी काढून ठेवलेली आहे. तरी शेपूची भाजी स्वच्छ छान धुवून ही बारीक चिरून घ्यायची आहे आपल्याला. तर ज्या दिवशी गौराई येते त्या दिवशी हा भाजीचा नैवेद्य केला जातो. तुमच्या इकडे केला जातो का मला कमेंट करून नक्की सांगा. आणि लाल माठ पण भाजी यात तुम्ही कोणत्याही मिक्स भाज्या घेऊ शकता, पण अशा पद्धतीने केलात की भाजी खूप छान लागते. तर इथे मी चुका भाजी आणि भोपळ्याची जी पानं आहेत, भोपळ्याची पानं म्हणजे दुधी भोपळ्याचीही पानं नसतात, जे आपण काळा भोपळा म्हणतो किंवा काशीफळ म्हणतो त्या भोपळ्याचीही पानं असतात. खास करून गौराई दिवशी हा नैवेद्य म्हणून केला जातो, कारण की या भोपळ्याच्या पानांचा गौराईसाठी नैवेद्यासाठी खूप मान असतो. तर अशा प्रकारे मी सगळी भाजी चिरून घेतलेली आहे. आता लागणारे त्याला साहित्य सांगते. मी तर 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, लसूण थोडासा घेतलेला आहे, 8 ते 9 पाकळ्या लसूण आहे आणि हरभऱ्याची डाळ एक 15 ते 20 मिनटं मी भिजत घातली होती. इतकंच साहित्य लागतं. एकदम सिंपल पद्धतीने ही भाजी बनवायची असते, जास्त इतर काही कोणतं साहित्य लागत नाही. तर मिरचीसुद्धा अशी बारीक चिरून घ्यायची. जर लहान मुलं असेल तर तुम्ही बारीक चिरू नका, लांबडी थोडीशी चिरली तरी चालेल. तुम्ही या भाजीमध्ये सुद्धा दुसऱ्या ॲड भाज्या करू शकता, पण करताना याच प्रकारे करा, म्हणजे भाजीला एकदम छान अशी चव येते. यामध्ये तुम्ही लाल माठ भाजी घालू शकता, तांदळाची भाजी घालू शकता, राजगिऱ्याची भाजी घालू शकता. जेवढ्या तुम्हाला मिक्स भाज्या भेटतील तेवढ्या तुम्ही भाज्या या गौराईसाठी भाजी म्हणून करू शकता. तर फोडणीसाठी लसूणसुद्धा मी थोडासा असा जाडसर चेचून घेतलेला आहे. थोडासा जाडसर असला की दाताखाली आला की छान लागतो आणि भाजीला आपल्या एक छान अशी चव येते. तर यात मी थोडंसं तेल टाकलेलं आहे, अंदाजेच तेल टाकलेलं आहे, तरीसुद्धा सांगते अर्धे पळीला पण थोडंसं कमी तेल टाकलेलं आहे मी. त्यातच आता लसूण टाकलेला आहे. एकदम सिंपल पद्धतीने ही भाजी बनवते आपण, त्यामुळे इतर साहित्य कोणतंसुद्धा लागत नाही. फक्त भाजीला मेन लसूण तेवढा खूप जास्त घालायचा, म्हणजे भाजीला आपल्या छान अशी चव येते. तर लसूण आपला गुलाबी कलर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे, तेलामध्ये छान असा तळून घ्यायचा. तर यातच मी हिरवी मिरची टाकलेली आहे. तुम्हाला तिखट कितपत आवडतं आहे तितकं तुम्ही टाकू शकता मिरची. मी तर 4 ते 5 मिरच्या वापरलेल्या आहेत भाजीला. आता यातच मिरच्या छान तळल्यानंतर यातच मी भाजी टाकून घेणार आहे.
आता भाजी करायच्या आधी एक तासभर धुतल्या असल्यामुळे भाजीला एकदम छान अशी कोरडापणा आलेला आहे. भाजी अजिबात पाणी दिसत नाही, पाहू शकताय. त्यामुळे भाजीला आपल्या एक चव छान येते, एकदम अशी पानसट भाजी होत नाही, एकदम कोरडी भाजी आहे. पाणी पूर्ण नितळलेलं आहे या भाजीचं, त्यामुळे भाजी एकदम सुटसुटीत होते ही भाजी. तर आता छान अशी तेलामध्ये आपल्या ह्या फोडणीमध्ये परतून घ्यायची आहे भाजी आपल्याला, मगच आपण यामध्ये डाळ टाकणार आहे. तर एकसारखं असं हलवून घ्यायचं भाजी. भाजी छान अशी परतून झाल्यानंतर यातच मी डाळ टाकणार आहे. डाळीतलं पाणी टाकलेलं नाही आहे मी, त्यातच टाकलेलं आहे, कारण की हरभऱ्याची डाळ थोडीशी शिजण्यासाठी पाणी आपल्याला या भाजीमध्ये लागणार आहे. त्यासाठी इथे मी वाटीत जे पाणी होतं डाळीबरोबर ते काढलेलं नाही आहे आणि चवीनुसार मी इथं अर्धा चमचा मीठ घातलेलं आहे, कारण की भाजी शिजल्यानंतर कमी होते, त्यामुळे चवीनुसार इथे मीठ टाकायचं आहे आपल्याला. आता या भाजीतली जी डाळ असते जी शिजल्यानंतर इतकी छान लागते, खूप छान लागते. तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये डाळ आणि भाजीसुद्धा करू शकता, खूप छान लागते. तर एका झाकणाने मी कवर करून ठेवलं होतं. एक 5 ते 7 मिनिटांमध्ये ही भाजी आपली झालेली आहे. पूर्ण पाणी या भाजीतलं आटलेलं आहे आणि भाजीसुद्धा आपली परफेक्ट शिजलेली आहे. आता ही डाळ आहे ते अशी पूर्ण राड होत नाही, अशी थोडीशी आरत कच्चीच राहते, पण छान लागते ही डाळ. जसं आपण डाळ कांदा वगैरे करतो तशा प्रकारे ही आपली हरभऱ्याची डाळ भाजीमधली लागते. तर ही भाजी आपली परफेक्ट इथे झालेली आहे. जवळजवळ 7 ते 8 मिनिटांमध्ये ही आपली भाजी झालेली आहे. तर या गौराईच्या नैवेद्याला तुम्ही नक्की ट्राय करून बघा, नक्की तुम्हाला ही भाजी आवडेल. ही भाजी मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर भाकरी मी आधीच केली होती. तर इथे पाहू शकताय किती छान अशा आपला भाजीला कलर वगैरे आलेला आहे. एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर उद्या गौरीला नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी सारिका कुकिंग रेसिपी पाहत राहा. व्हिडिओ लास्टपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.